महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील व खुल्या पत्रावरील आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा वर्धापन दिन रायगड जिल्ह्यातील महाडच्या ऐतिहासिक क्रांतिभूमीत चांदे मैदान येथे भर पावसात दणक्यात साजरा झाला. रिपब्लिकन पक्षाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिन सोहळ्याचे उद्घाटक म्हणून रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. या भव्य वर्धापन दिन सोहळ्यास रायगड, कोकण प्रांतासह राज्य व देशाच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते, आंबेडकर अनुयायी, बहुजन बांधव उपस्थित होते. स्वराज्यभूमी असलेल्या रायगडच्या क्रांतिकारी भूमीतील वर्धापन दिन ऐतिहासिक झाला असल्याचं जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी सांगितलं. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी शेर शायरीनी उत्साह निर्माण केला. स्वराज्य व क्रांतिभूमी असलेल्या महाडमधील हा सोहळा इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून बहुजनांना एकत्र करून सत्ता मिळवली पाहिजे. एका जातीला सत्ता मिळत नाही. रिपब्लिकन पक्ष गाव, जिल्हा, राज्य व देशात मजबूत झाला पाहिजे. कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी जोमाने काम करावं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा. शोषित, वंचित, पीडित, अन्यायग्रस्त घटकांच्या न्याय हक्कासाठी, उत्कर्षासाठी लढा, असे आवाहन आठवले यांनी कार्यकर्त्यांना केलं.
आहे. या ठिकाणी कोकणाचे अध्यक्ष प्रकाश मोरे यांची तब्येत थोडी ठीक नाही आहे. नरेंद्र जाधव जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, नरेंद्र गायकवाड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांची सर्व जिल्ह्याची टीम इथं उपस्थित आहे. महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, ठाणे या भागातून सगळे कार्यकर्ते उत्साहाने इथं आलेले आहेत. एक तर आपल्या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते अत्यंत ऍक्टिव्ह आहेत, पण किती पाऊस आला तरी खुर्ची खाली राहता कामा नये. आपण गोळ्याला सामोरे जाणारे आपण लोक आहोत. पावसाचे थेंब आपल्यासाठी फार मोठी गोष्ट नाही. या ठिकाणी अनेक लोक भिजत होते आणि पाऊस किती असला तरी पाऊस आपण इथं आलं पाहिजे. आपण इथं क्रांतीभूमीला तर जायलाच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला तिथं अभिवादन केलंच पाहिजे. चवदार तळे बघून आलंच पाहिजे. पण जी वेळ ठरलेली आहे त्या वेळेला सगळ्या कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे. या ठिकाणी आम्हाला वाटलं की पाऊस आज येणार नाही. तीन ऑक्टोबरला कार्यक्रम ठेवला होता, असा तिथं हा पाऊस होता आणि त्यामुळं तीन ऑक्टोबरची तारीख तीन नोव्हेंबर ठेवण्यात आली. पण पाऊस मात्र अलीकडे अवेळी पाऊस पडतो आहे. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतं त्या पावसामुळे. कोकणामधल्या अनेक बागा ज्या आहेत त्या बागा उद्ध्वस्त होत आहेत. सर्व महाराष्ट्रभर मोठ्या संख्येनं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अनेक जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस आला आणि शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत गंभीर झाली. काबाड कष्ट करून आपल्या शेतामध्ये लावलेलं पीक उद्ध्वस्त झालेलं पाहून लोकांचा जो आवाज आहे, त्यांच्या मनामधला जो आनंद आहे तो आनंद पूर्णपणे संपुष्टात आला. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने एकतीस हजार कोटी रुपये ते दिले, पण ते अनेक लोकांना पोचले नाहीत अशी तक्रार आहे. अधिकाऱ्यांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. सरकारने पैसे मंजूर केलेले आहेत. भारत सरकारकडून तेराशे चौदाशे कोटी रुपये आलेले आहेत. अनेक संस्थांनी सुद्धा मदत झालेली आहे. या शेतकऱ्यांचे संस्था उभे राहणं अत्यंत आवश्यक आहे. नरेंद्र मोदींचं सरकार हे विकासाच्या दिशेनं भरधावपणे पुढे चाललेलं आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांची भूमिका. सबका साथ सबका विकासचा नारा देऊन ते पुढे जात आहे. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार सुद्धा सर्वांना घेऊन पुढे चाललेलं आहे, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. दलितांना, आदिवासींना, ओबीसीना, मराठा समाजाला, धनगर समाजाला, वंजारी समाजाला, मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, हिंदू समाजाला, बौद्ध समाजाला, लिंगायत समाजाला, जैन समाजाला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सर्वांना न्याय देणारे संविधान आहे. बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं नसतं तर आपला कधीच नेपाळ होऊ शकला असता. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचे संविधान लिहिलं नसतं तर बांगलादेशाची परिस्थिती आपल्या देशात आली असती. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सर्वांना न्याय देणारे संविधान आहे. बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं नसतं तर आपला कधीच नेपाळ होऊ शकला असता. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचे संविधान लिहिलं नसतं तर बांगलादेशाची परिस्थिती आपल्या देशात आली असती. अनेक आंदोलन आपल्या देशामध्ये झालेली आहेत. शेतकऱ्यांचं दिल्लीत आंदोलन तर एक वर्षभर चालू होतं. अनेक वेळेला खलिस्तानचं आंदोलन झालेलं आहे. नक्षलवाद्यांची भूमिका सुद्धा आपण पाहिलेली आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये नक्षलवादी हे मेनस्ट्रीममध्ये येत आहे, शरण येत आहे.
त्या नक्षलवाद्यांना एवढं सांगणं आहे की तुम्ही नक्षलवादापेक्षा आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे. जर तुम्हाला आदिवासींना गोरगरिबांना न्याय द्यायचा असेल तर तुम्ही आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे आणि हिंसेचा मार्ग सोडून तुम्ही मेन स्ट्रीममध्ये आलं पाहिजे. आज आपल्याला रिपब्लिकन पक्षाला मजबूत उभं करायचं आहे. बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातला रिपब्लिकन पक्ष तुम्हाला उभा करायचा आहे. आपली शाखा फक्त बौद्धवाड्यामध्ये असता कामा नये. आपली शाखा माकन समाज, चर्मकार समाज, ढोर समाज, कक्कया समाज, खाटीक समाज, ओबीसी समाज, मराठा समाज, मुस्लिम समाज, ब्राह्मण समाज, सगळ्या जाती धर्मामध्ये आपण पोचलो पाहिजे. आणि आज मी सांगतो की आपला देश देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेला आहे. आपला पक्ष जो आहे तो पक्ष सगळ्या राज्यामध्ये जाऊन पोचलेला आहे. सगळ्या जातीचे लोक आपल्या पक्षामध्ये आहेत, सगळ्या धर्माचे लोक आपल्या पक्षामध्ये आहेत. पण रिपब्लिकन पक्षाचा चेहरा पॉलिटिकल आपल्याला उभा करणे अत्यंत आवश्यक आहे. स्वतःच्या बळावर निवडणुका जिंकण्याची ताकद निर्माण करायची असेल, फक्त घोषणा देऊन चालणार नाही, आपल्याला त्या दिशेनं पाऊल उचलली पाहिजे. ज्या कार्यकर्त्यांना जे पद मिळालेलं आहे त्या पदाचा चांगला उपयोग करणे अत्यंत आवश्यक आहे. त्या पदाचा दुरुपयोग करता कामा नये. त्या पदाला प्रतिष्ठा निर्माण झाली पाहिजे. त्या पदामुळे पक्षाची बदनामी होईल अशा पद्धतीने कृत्य करू नका. पक्ष आपल्याला बाबासाहेबांचा पक्ष आपल्याला चालवायचा आहे. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आम्हाला कोणी विचारलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्यासाठी आमच्यासाठी भगीरथ आदमी आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्यासाठी महामानव आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे घटनेचे शिल्पकार आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहाचे सरसेनानी आहे. बाबासाहेब आंबेडकर काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे सरसेनानी आहे. बाबासाहेब आंबेडकर हे शेड्यूल कास्ट फेडरेशन स्थापन करणारे सरसेनानी आहे. बाबासाहेब आंबेडकर रिपब्लिकन पक्ष स्थापन करणारे सरसेनानी आहेत. आणि बाबासाहेबांनी सांगितलंय की सर्वांना एकत्र आणा. बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातला पक्ष म्हणजे सर्वांना एकत्र आणणारा पक्ष, आणि तो पक्ष आपल्याला मजबूत करण्यासाठी पुढे जायचा आहे. त्यामुळं आज या ठिकाणी फार बोललं पाहिजे असं नाही. कार्यकर्त्यांनी बरंच कष्टही घेतलं, बरेच कटआउट इथं लावलेलं आहे, पण पाऊस आहे तो या ठिकाणी यावेळी पाऊस आलेला आहे. पाऊस येऊ द्या, पावसाची आवश्यकता आहे, पण एवढा पाऊस पुढे पडू नको.
हर राह गरीबों के लिए खुली हो जाती है, हर राह अरे गरीबों के लिए खुली हो जाती है. अरे वो जहां जाते हैं वहां की फिजा नीली हो जाती है. अरे हमारे रामदास आठवले साहब का नाम, हमारे आठवले साहब का नाम सुनते ही सुनिएगा, अरे जातिवादियों की पतलून गीली हो जाती है, पतलून गीली हो जाती है.
आपल्या आठवले साहेबांना.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.